म्हणजे indapur तालुक्यातल्या भिगवण इथं घडलेल्या एका घटनेनं सबंध महाराष्ट्र हादरलाय. चार दिवसांवर लग्न होतं, घरात आनंदाचं वातावरण आणि तयारी देखील सुरू होती. पण त्याच दरम्यान नवरी मुलीसोबत असं काही घडलं की आनंदाचं वातावरण अचानकच चिंतेत बदललं. लोकांनी पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडला. हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेत बंदची हाक दिली आणि संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी पुणे सोलापूर महामार्गावर अक्षरशः जाळपोळ करत रस्ता रोखून धरला. आणि सगळ्यात धक्कादायक तर म्हणजे या प्रकरणाभोवती आता लव्ह जिहादचा अँगल तयार होताना दिसतोय. म्हणूनच हे प्रकरण नेमकं काय, त्या नवरी मुलीसोबत नेमकं घडलं काय आणि आता हे प्रकरण इतकं का तापलं हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे आजकाल कधी काय होईल याची गॅरंटी नाही, मग ते आरोग्याबाबत असो, गुन्हेगारीबाबत असो किंवा कशाबद्दलही असो. पुणे जिल्ह्यातल्या indapur तालुक्यातल्या भिगवणमध्ये सुद्धा एक भयंकर डेंजर प्रकार घडलाय. भिगवणमध्ये सतरा फेब्रुवारीला संध्याकाळी चारच्या सुमारास एक एकवीस वर्षीय तरुणी, तिचा भाऊ आणि या दोघांची आई हे सगळे त्या तरुणीच्या लग्नाची खरेदी करण्यासाठी गेले होते. खरेदी करून झाल्यानंतर तरुणी, तिचा भाऊ आणि आई एकाच दुचाकीवरून घरी निघालेले होते. नेमकं त्याच वेळी संधी साधून भिगवण शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला दोन तरुणांनी त्यांची दुचाकी अडवून तरुणीची आई आणि भावाच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली. सगळ्यांच्या डोळ्यात आग व्हायला लागली, त्यामुळे त्यांना दिसेनासं झालं. याच गोष्टीचा फायदा घेत मुलीच्या आई आणि भावाच्या हातावर आरोपींनी लाकडी दांडक्यानं मारहाण केली. तरुणीची आई आणि भाऊ दोघेही जखमी अवस्थेत असताना आरोपींनी मुलीला जबरदस्तीने चार चाकी वाहनात ओढून बसवलं आणि तिथून ते पसार झाले. संबंधित तरुणी ही बी फार्मसीच्या अंतिम वर्षात शिक्षण घेत होती असं समजतंय. तिचं लग्न येत्या बावीस फेब्रुवारी रोजी होणार होतं. त्याचवेळी तिचं अपहरण करण्यात आलं. दरम्यान घटनेनंतर जखमी कुटुंबियांनी तात्काळ भिगवण पोलीस ठाण्यात मुलीच्या अपहरणाची तक्रार नोंदवली आहे आणि घडलेला सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. यानंतर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घटनेची गांभीर्यता लक्षात घेऊन तपास सुरू केला. तसेच आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथकं देखील रवाना करण्यात आली. तसंच या प्रकरणी भिगवण पोलीस ठाण्यामध्ये दौंड तालुक्यातील जहीर हारून शेख आणि आयान हारून शेख या शेख वस्ती स्वामी चिंचोलीमध्ये राहणाऱ्या सख्या भावांविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. म्हणजे ही घटना घडल्यानंतर अपहरण झालेल्या तरुणीच्या मामाने सांगितलं की माझ्या भाचीचं अपहरण करण्यात आलंय, डोळ्यात मिरचीची चटणी टाकून अपहरण केलंय. ते तरुण माझ्या बहिणीचा हात सोडत नव्हते. या झटापटीत त्यांनी हातावर लाठीने हल्ला केला. मुलीला जबरदस्तीने पिकअप व्हॅनमध्ये बसवलं. आरोपींना आम्ही ओळखतो, ते अयान आणि त्याचा एक भाऊ आणि त्यांच्या अजून एका नातेवाईकाने हे सगळं केलंय असं पीडित तरुणीचा मामा म्हणाला. याचबरोबर घडलेल्या प्रकरणानंतर संतप्त नागरिकांनी मंडळी सतरा फेब्रुवारीच्या रात्री सुमारे दहा वाजता पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर काही काळ रास्ता रोको आंदोलन केलं. त्यानंतर त्याच वेळी रात्री संतप्त झालेल्या कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी भिगवण पोलीस ठाण्यात ठिय्या मांडलेला होता.
तसेच लोकांनी पुणे सोलापूर महामार्गावर जाळपोळ करत मार्ग रोखून धरला. एवढंच नाही तर या घटनेनंतर हिंदुत्ववादी संघटना सुद्धा आक्रमक झालेल्या असून भिगवण बंदची हाक देण्यात आली आहे. त्यासोबतच हिंदू जन आक्रोश निषेध मोर्चा देखील काढला जाणार आहे आणि या मोर्चाला संबोधन राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप आणि आमदार गोपीचंद पडळकर करणार असल्याची माहिती एबीपी माझाच्या वृत्तसंस्थेनं दिलेली होती. मात्र पोलिसांनी आता या मोर्चाला परवानगी नाकारली आहे. याचबरोबर पोलिसांच्या वतीनं परिसरात वाढीव पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सतर्कता बाळगली जाते. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी माहिती देताना सांगितलं की किडनॅपिंगची केस आमच्याकडे आली आहे. या अनुषंगाने किडनॅपिंग आणि जबरी चोरी अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झालेले दोन आरोपी निष्पन्न झाले आहेत. झहीर शेख आणि आयान शेख या दोन सख्या भावांचा या घटनेमध्ये समावेश आहे. यामध्ये जे पीडित आहेत ते आणि आरोपी या दोघांनी एकमेकांना फोन आणि टेक्स्ट मेसेज केल्याचंही समोर आलंय. हे सर्व तपासामध्ये आढळलं आहे. त्या अनुषंगाने काल घटनेनंतर आम्ही चार टीम्स रवाना केल्या होत्या. सर्वांचे फोन अद्यापही बंद आहेत आणि आमच्या टीम्स ज्या रवाना झाल्या आहेत त्या सीसीटीव्हीच्या अनुषंगाने तपास करत आहेत. मी सर्व संघटनांना आवाहन करतो की कोणत्याही पद्धतीच्या अफवांना बळी पडू नये, बेकायदेशीर किंवा चुकीच्या गोष्टी कोणीही करू नये. पोलीस तपास करत आहेत, यामध्ये जे काही सत्य आहे ते लवकरच उजेडात येईल. त्यामुळे सर्वांनी शांतता राखावी. पोलीस प्रशासन तपास करत आहे. बारा जानेवारी ते बारा फेब्रुवारी दरम्यानचे आम्ही त्या दोघांचे कॉल डिटेल्स मागवले आहेत. त्या दरम्यान त्यांचे कॉल झालेले दिसत आहेत, टेक्स्ट मेसेज सुद्धा झालेले दिसत आहेत. हे फक्त रेग्युलर सिम कार्ड वरून झालेलं आहे. व्हॉट्सअपचा डाटा अद्याप आम्हाला मिळालेला नाही, त्याची माहिती सुद्धा मागवलेली आहे. त्यामधून काही माहिती समोर येण्याची शक्यता आहे. दोघेही एकमेकांच्या शेजारी राहतात, लहानपणापासून त्यांची एकमेकांशी ओळख आहे. यामध्ये दोन वेगवेगळ्या धर्मांचा अँगल आहे. या घटनेचा सखोल तपास सुरू आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की आंदोलन मोर्चे करू नयेत, आरोपींना अटक करण्यात येईल. या संदर्भातल्या ज्या प्राथमिक तपासातल्या बाबी समोर आल्या आहेत त्या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत, त्यावर लक्ष द्यावं. बाकी आंदोलन वगैरे करू नये तसं मी आवाहन करतो. आम्ही सध्या सीसीटीव्ही तपासून त्या दृष्टीने तपास करत आहोत. त्या रूटनं गेलेले आहेत त्या रूटचा तपास करत आहोत. आमच्या टीम्स वेगवेगळ्या मार्गाने त्यांचा तपास करत आहेत. लवकरच आम्ही त्यांना ताब्यात घेऊ असंही पुढे पोलिसांनी माहिती देताना सांगितलं आहे. घटनेला एक अख्खा दिवस उलटून गेलेला असून सुद्धा आरोपी अजून सापडलेले नाहीत. पण एकूणच ही सगळी घटना बघता सध्या घडलेले प्रकरण अतिशय गंभीर आहे. एका एकवीस वर्षाच्या मुलीचं असं अचानकपणे दिवसाढवळ्या अपहरण होणं ही नक्कीच चिंतेची बाब आहे. कायदा व्यवस्थेच्या दृष्टीनं सुद्धा अत्यंत महत्वाची बाब आहे आणि नकळतपणे आता या प्रकरणाला लव जिहादचा अँगल सुद्धा येताना दिसतो. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांनी आता हे प्रकरण उचलून धरलंय. पण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जर ती तरुणी त्या आरोपी तरुणाला ओळखत असेल आणि त्यांच्यामध्ये अगोदर काही संवाद झाला होता का, त्यांच्यात काही वाद होते का, हे नक्की अपहरण आहे की प्रेम प्रकरणातून घडलेली घटना आहे, असे अनेक प्रश्न आता या घटनेच्या निमित्तानं उपस्थित होत आहेत. आणि मग काय घडलं होते, कॉल रेकॉर्डिंग आणि टेक्स्ट मेसेजचा डाटा समोर आल्यानंतर स्पष्ट होईल. तसेच पोलीस देखील तरुणीचा तपास करत आहेत, पण दिवसाढवळ्या घडणाऱ्या अशा घटनांमुळे समाजात मात्र भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. या प्रकरणाला आता जे वळण मिळतंय त्यातून अनेक सामाजिक आणि सुरक्षेचे प्रश्न उभे राहिलेले आहेत. धार्मिक तेढ निर्माण होण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.